यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान्। कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे। युद्ध करण्यासाठी उभे असलेल्यांचे मी निरीक्षण करतो आणि मला कोणाबरोबर युद्ध करायचे आहे ते पाहतो. योत्स्यमानानवेक्षेऽहं य एतेऽत्र समागताः। धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः। दुर्बुद्धी असणाऱ्या दुर्योधनाला यश मिळावे, या हेतूने जे योद्धे आले आहेत, त्यांना मी पाहतो. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा। आता झडकरी रथ पेलावा। नेऊनी मध्ये घालावा दोही दळा। त्यावेळी अर्जुन म्हणाला, हे देवा, रथ लवकर हाक आणि दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा कर. जव मी नावेक। हे सकळ वीर सैनिक। न्याहाळीन अशेख झुंजते जे। येथे युद्धासाठी जे आलेले आहेत, त्या वीर सैनिकांना मी थोडा वेळ पाहणार आहे, तोपर्यंत तू रथ येथे उभा कर. एथ आले असती आघवे। परी कवणेसी म्या झुंजावे। हे रणी लागे पहावे म्हणवूनिया। या युद्धभूमीवर सर्व वीर आले आहेत, तरी मला कोणाशी युद्ध करायचे आहे ते प्रारंभी पाहिले पाहिजे.